शुभ सकाळ मित्रांनो. आयुष्याची खरी सुरुवात म्हणजे सकाळीच होते मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच जाऊन करा आणि आजपासून आपला फुल ब्लॉग येणार आहे मित्रांनो. मित्र हो, तुमचा सहकार्याने मित्रांनो आपल्या चॅनलवर फुल ब्लॉग येणार आहे मित्रांनो. सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर लगेच करा मित्रांनो. जीवनाचा प्रवास कसा असतो गरिबाचा हे या ब्लॉगच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा मार्ग आहे मित्रांनो. मित्रांनो, असाच भरभरून सपोर्ट राहून द्या तुमचा आणि कोण नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. नाद आपला पहिलाच ब्लॉग आहे, शॉर्ट ब्लॉग बरोबर फुल व्हिडिओ पण येणार आहे मित्रांनो. तुमच्या सपोर्टची पूर्णपणे सहकार्याची गरज आहे मित्रांनो. अजूनही एकदा सांगतो, सबस्क्राईब करायचं राहिलं गेलं असेल तर लगेच जाऊन करा आणि आपल्या चॅनेलला लाईक करून शेअर करा मित्रांनो. जीवनाचा प्रवास कसा असतो ते या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला समजतंय, पण अजूनही समजेल. फुल ब्लॉगला असा सपोर्ट राहून द्या मित्रांनो, हीच माझी विनंती आहे मित्रांनो. मागील ब्लॉगला पण तुमचा सपोर्ट खूप राहिला आहे, अजून फुल ब्लॉगला सपोर्ट राहून द्या. आपण नव्या मेहनतीने नव्या जोशाने चालू करू फुल ब्लॉग. आज आपला पहिला ब्लॉग जीवनाचा स प्रवास या ब्लॉगचा हा उद्देश आहे मित्रांनो. Amin official point zero थ्रीवर फुल ब्लॉग येणार आहे, बघायचं विसरू नका मित्रांनो. आणि तुमच्या सपोर्टची आणि सहकार्याची मनपूर्वक गरज आहे, तसाच सपोर्ट राहून द्या. माझ्याकडून तुम्हाला आणि तुमच्या सहकुटुंबाचं आभार मानून धन्यवाद. आणि हा ब्लॉग इथेच संपतोय आणि एक मनापासून विनंती आहे, आपल्या चॅनेलला सपोर्ट राहून द्या. धन्यवाद.